Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रहार कडून वळसंग टोल नाका येथे आंदोलन करण्यात आले.
आज हॅलो, आज जे इथं व- वसंतचे जे टोल नाक्यावर जे आंदोलन पुकारलेलं आहे आपण, कारण एकच होतो आणि सर्वात महत्वाचं म्हणलं तर आ- आमच्या या प्रहारच्या आंदोलनासाठी, म्हणजे पहिल्यांदाच मला तर वाटतं की या तालुक्यामध्ये पहिल्यांदा प्रहारच्या आंदोलनासाठी मेत्रे साहेबांनी पाठिंबा दिले आणि मी मनापासून मेत्रे साहेबांचे अभिनंदन करतो. आणि आमचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ, शहर अध्यक्ष अजितभाई कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मन्यार, आमचे जमीरभाई शेख, समीरभाई शेख, सोलापूर आणि माझ्यावर जेवढे प्रेम करणारे आणि माझे शेतकरी बांधव माझ्या सोबत इतकं जे आज इतकं लगाव माझ्यासोबत तुम्ही लावलात, आयुष्यभर हा विसरण्यासारखा नाहीये. मी खरं तुम्हाला हात जोडून नतमस्तक होतो, कारण भाऊ आंदोलन करणं सोपं नसते. आंदोलन काय असते, मी पाच सहा आंदोलन केलो, जोपर्यंत आंदोलन होत नाही तोपर्यंत झोप लागत नाही. फक्त आमचे यांना टोल नाक्याला फक्त एकच विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला आम्हाला मारायचं नाही, तुम्हाला आम्हाला काय म्हणायचं नाही, फक्त आमची मान- मागणी पूर्ण करा की आमचे जे गोरगरीब इथं लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे टोळे लावा आणि त्यांचे जे गाड्या आहेत त्या गाड्यांना सूट द्या. आणि तुम्ही म्हणता ना दोनशे पंच्याऐंशी रुपये लोकलचं पास आहे, आता भाऊ सर्वांच्या समोर, साहेब तुमच्या समोर सांगतो, दोनशे पंच्याऐंशी रुपयाचा पण पास द्यायचा नाही यांना. टोटल टोटल मुक्त पाहिजे आम्हाला. आणि आज जे आमच्यावर प्रेम करून प्रहार सैनिक जे जिल्ह्यातून आले त्यांचाही मनापासून आभार आहे. आणि खास करून आमचे जे वसंतचे सर्व कोणत्या पक्षाचे ते हे सांगणार नाही मी, प्रत्येक जण प्रत्येक पक्षाचा माणूस या आंदोलनासाठी आज आम्हाला मदत केले, सर्वांचं मी अभिनंदन आभार मानतो. जय हिंद, जय प्रहार.
सर्वांनी इकडे या. अपना भिडू, अपना भिडू. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री ओम प्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून वळसंग टोल नाका स्थानिकांना टोल माफीसाठी काल आमचे कार्याध्यक्ष यांनी निवेदन दिले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.